आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नंदुरबार येथील कृषी विज्ञान केंद्राने जिल्ह्यातील डोंगराळ भाग व आदिवासी प्रवण क्षेत्र लक्षात घेऊन शेतकऱ्यांच्या गरजा लक्षात घेऊन विविध अवजारे यंत्रांची निर्मिती केली आहे. यात पेरणी, आंतरमशागतीपासून ते काढणीपर्यंतच्या विविध यंत्रांचा समावेश आहे. त्यांचा प्रसारही सातपुड्यासह अन्य क्षेत्रात झाला असून मजुरी खर्चासह वेळ, श्रमातही बचत होण्यास बळ मिळालंय. नर्मदा आणि तापी नदीच्या खोऱ्यांमध्ये नंदुरबार जिल्हा वसलाय. सातपुडा पर्वतरांगा आणि आदिवासी प्रवण असं जिल्ह्याचं स्वरूप आहे. जिल्ह्यात अल्पभूधारकांची संख्या सदुसष्ट हजारांच्या आसपास आहे. कपाशी, भुईमूग, कांदा, मका, अन्य खरीप व रब्बी हंगामातील पिकांव्यतिरिक्त केळी, पपई, मिरची आदी पिके असतात. डॉक्टर हेडगेवार सेवा समिती संचलित कृषी विज्ञान केंद्र येथे कार्यरत आहे. जमिनीचे प्रकार, शेतकऱ्यांच्या जमीन धारणा, मशागतीच्या कामांची गरज, शेती पद्धतीची भौगोलिक रचना आदी बाबींचा विचार करून केव्हीकेने विविध अवजारे यंत्रांची निर्मिती किंवा विकास साधलाय. केव्हीकेचे प्रमुख राजेंद्र दहातोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष विशेषज्ञ जयंत उत्तरवार यांच्याकडे ही मुख्य जबाबदारी आहे. यातील काही अवजारांची थोडक्यात माहिती पाहूयात. कापसासाठी बैलचलित रिजर. कोरडवाहू शेतीची गरज लक्षात घेऊन बैलचलित रिजर तयार केलाय. लागवडीनंतर पस्तीस ते साठ दिवसांनी दोन ओळीत या यंत्राद्वारे सऱ्या पाडल्या जातात. सरी ओढताना कोळपे दर आठ ते दहा फुटानंतर उचलून घेतले जातं. त्यामुळे सरी सलग न पाडता मातीचे अडथळे सरीमध्ये तयार होतात. छोटे बाग झाल्याने पावसाचं पाणी साठण्यास व मुरण्यास मदत होते. जमिनीची धूप कमी होते. पूर्वी सरी पाडण्यासाठी शेतकरी कोळप्याला दोर गुंडाळून ते दोन ओळीत बैलांद्वारे चालवायचे. आता त्याऐवजी सुधारित बैलचलित रिजरचा वापर कार्यक्षमतेने करता येतो. रिजर मजबूत लोखंडी असून आकार इंग्रजी फी प्रमाणे, वजन सुमारे पंचवीस किलो आहे. पिकाच्या दोन ओळीतील अंतरानुसार रुंदी दोन ते चार फूट किंवा कमी अधिक करण्याची सुविधा आहे. बैलांचं श्रम, वेळ तसंच सऱ्या पाडण्याच्या कामांमध्ये मोठी बचत होते. छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांपर्यंत केव्हीकेने या यंत्राचा प्रसार केलाय. काही शेतकऱ्यांनी या धर्तीवर ट्रॅक्टर चलित रिजर तयार करून घेतलाय. लाकडीऐवजी लोखंडी नांगर. सातपुड्यातील धडगाव, अक्कलकुवा, शहादा व तळोद्यातील डोंगराळ भागात चढ उताराची शेती असल्याने मोठे बैल वापरता येत नाहीत. त्यांना श्रमही खूप होतात. तेथे शेतकरी लाकडी नांगराचा वापर करतात. समस्या लक्षात घेऊन केव्हीकेने लहान बैलांद्वारे मशागत, पेरणी व आंतरमशागतीसाठी उपयुक्त, वजनाने हलकी व वापरण्यास सोपी अवजारांची मालिकाच विकसित केली आहे. त्यांची वाहतूकही शेतकरी सहज करू शकतात. यात लोखंडी नांगर, बैलचलित पेरणी यंत्र, बैलचलित कोळपे, रिजर व कल्टिवेटर आदींचा समावेश आहे. जिल्हा प्रशासनाने एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत वनपट्टेधारकांना ही अवजारे उपलब्ध केली आहेत. केव्हीकेच्या तज्ज्ञांनी शेकडो शेतकऱ्यांना वापराबाबत तांत्रिक प्रशिक्षण दिलंय. शंभरहून अधिक गावांमध्ये ही यंत्रणा पोहोचली आहे. केव्हीकेने विकसित केलेले मनुष्यचलित मोगी कोळपे लोकप्रिय झाले. तण नियंत्रण, खुरपणी, कोळपणी मातीचे भर देणे अशी कामं हे एक चाकी यंत्र करतं. त्याचा प्रसार शहादा, तळोदा, नवापूर, नंदुरबार तालुक्यातील सपाट क्षेत्रासह दुर्गम अक्कलकुवा, धडगावातही झालाय. पंधरा, वीस आणि तीस सेंटीमीटर रुंदीचे त्यास पाते आहेत. हलक्या व मध्यम जमिनीत ज्वारी, बाजरी, मका, कांदा, भुईमूग, मिरची, भाजीपाला आदी ओळीतील पिकांसाठी ते उपयुक्त आहे. वजन सात किलो असल्याने सहज उचलून नेता येतं. पिकांना मातीची भर देण्यासाठी त्यास रिजर जोडता येतो. दोन जणांच्या साह्याने पिकांना पाणी देण्यासाठी सऱ्याही ओढता येतात. पात्याचा आकार इंग्रजी व्ही प्रमाणे असल्याने वारंवार पातं स्वच्छ करण्याची आवश्यकता नसते. उभं राहून चालवावं लागत असल्याने महिला, पुरुष कमी श्रमात कार्यवाही करू शकतात. महाराष्ट्रासह गुजरात, छत्तीसगड, मध्य प्रदेश, तेलंगणा आदी नऊ राज्यातील अडीच हजाराहून अधिक शेतकरी याचा लाभ घेत आहेत. शेतीत राबणाऱ्या महिलांना गुडघेदुखी, पाठीच्या मणक्याचे आजार, हातांना जखमा, त्वचेवर खाज सुटणे असे त्रास सहन करावे लागतात. या आजारांचा प्रसार महिला व अन्य शेतकऱ्यांपर्यंत करण्यासाठी केव्हीकेने गावांमधून शेतकरी सुविधा केंद्र उभारलंय. त्याद्वारे छोटी अवजारे, यंत्रे शेतकऱ्यांना खरेदी व भाडे तत्वावर उपलब्ध करून दिली जातात. वापरण्याबाबत प्रशिक्षण दिलं जातं. कांदा, लसूण यासाठी हात खुरपे, कांदा लसूण पिकात निंदणी, आंतरमशागत करताना पिकास इजा होणार नाही याची खबरदारी घ्यावी लागते. तण काढण्यासह आंतरमशागतीचं काम वेळखाऊ असल्याने वेळ अधिक लागतो, त्यामुळे मजुरीचा खर्च वाढतो, श्रमही अधिक लागतात. त्यावर केव्हीकेने विकसित केलेले हात खुरपे हा चांगला पर्याय ठरलाय. त्यास तीन दाते आहेत, बसून काम करता येतच, मात्र हँडलला लाकडी दांडा किंवा बांबू लावल्यास उभं राहूनही आंतरमशागत करता येते. बटाटे, हळद, आले काढणी, परसबागेसह कुंड्यांमध्येही माती भुसभुशीत करण्यासाठीही त्याचा वापर होतो. नंदुरबार जिल्ह्यात पाचशे पन्नास पेक्षा अधिक शेतकरी त्याचा वापर करतायत. कांदा, भुईमूग, गवार पिकात कोळप्याचा वापर नंदुरबार तालुक्यातील काकर्दा येथील देवीदास महाजन यांची सात एकर शेती असून त्यात कापूस, भुईमूग, गवार व अन्य भाजीपाला ते घेतात. केव्हीके कडील अवजारे विशेषतः मोगी कोळप्याचा वापर ते करतात. वापरण्यास सुलभ असल्याने आम्ही पती पत्नी त्याचा वापर करतो. त्यातून निंदणीच्या खर्चात मोठ्या प्रमाणावर बचत झाली आहे. एका दिवसात एक एकरात कोळपणी शक्य झाल्याचं महाजन म्हणाले. धनाजे या दुर्गम क्षेत्रातील जात्र्या पावरा यांची तीन एकर शेती आहे. पूर्वी ते पारंपरिक लाकडी नांगराचा वापर करायचे, त्यात अचूकता साध्य होत नव्हती, वेळ खर्च व्हायचा. आता केव्हीके कडील लोखंडी नांगर, पेरणी यंत्राचा वापर ते करतात, त्यातून खर्चासह वेळेतही बचत होते. अशा शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.